नमस्कार. आपले आपलं श्री ओम निसर्गोपचार केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्ते. नमस्ते, मी बजरंग राजाराम कदम, मुक्काम पोस्ट आंबवडे बुद्रुक, तालुका जिल्हा सातारा. माझे मी रानात गेलो आणि एका झाडाखाली बसलो होतो, तर उठताना अचानक मला उठायला चालू नाही. मग मी तसाच ताकदीनं उठलो आणि थोडा ट्रॅक्टरपाशी चालत गेलो, पण तिथनं पण मला ट्रॅक्टरवर बसायचं म्हणलं नाही. मग मी माझ्या मुलाला फोन करून बोलवून घेतलं आणि तिथनं मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरकडे गेलो नंतर डॉक्टर मला म्हणले, हे काहीतरी मेजर प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला हे एवढा मोठा त्रास झाला आहे, तर तुम्ही एम आर आय करून घ्या. मग तिथनं मी यशवंत पाटील हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथनं एम आर आय केला, तो रिपोर्ट डॉक्टरांना दाखवला. त्यांनी सांगितलं की तुमचे चार मणक्याखाली नस दबलेले आहे. मग तिथनं मग डॉक्टर बोलले की माझा उपचार चालू करा, अं, पाच इंजेक्शनाचा कोर्स आहे तो पूर्ण करा, तुम्हाला बरं वाटेल. मग त्याच्यानंतर मी त्यांच्याकडं उपचार चालू केला. उपचार चालू केल्यानंतर चार इंजेक्शनं झाली तरी मला काहीच फरक पडला नाही. मला झोपलं तर ह्या कोसावर ह्या कोशीवर पण यायला व्हायला मग होता होत नव्हतं. मग नंतर ना आमचे मित्र सचिन देशमुख आंबवडे बुद्रुक, त्यांनी मला सल्ला दिला की तुम्ही सातारला सलगर सरांच्याकडे जाऊन आपण त्यांची ट्रीटमेंट करूया. मग आम्ही चार दिवसानंतर मग सरांच्याकडे आलो, सरांना भेटलो, मग त्यांची ट्रीटमेंट मी चालू केली. पहिल्या दिवशी माझं आल्यानंतर त्यांनी बॉल सेटिंग केलं. बॉल सेटिंग केल्यानंतर मला थोडासा फरक पडला. घरी गेल्यानंतर मला जे चमका निघत होत्या ना खोब्यातून पिंढरीपर्यंत, त्या बऱ्यापैकी थांबल्या. त्याच्यानंतर एक दिवस गॅप घेतल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी आलो. तिसऱ्या दिवशी आल्यानंतर माझं त्यांनी पहिले बस्ती केली. बस्ती केल्याच्या नंतर मसाज केली. मसाज केल्याच्या नंतर कपिंग केलं. कपिंग केल्याच्या नंतर मला लपेट केली. हे चार प्रकार केल्यानंतर माझं ते त्या दिवशी म्हणजे पंचवीस टक्के मी तिथनं ते बरा झालो. म्हणजे ज्या वेदना होत होत्या त्या पूर्णपणे बंद झाल्या. असं मी सलग अं, सात दिवस केलं है ना, सात हा दहा दिवसाचा कोर्स केला.
दहा दिवसाचा कोर्स केला.
सात दिवसापर्यंत मला बऱ्यापैकी फरक पडला. आणि नंतर मग परत मसाज मसाज करून शिनी बस्ती करून मसाज केलं आणि लपेट, हे माझे सहा आठ दिवस केले त्यांनी. आणि आता शेवटच्या दिवशी माझं ब बस्ती केली, मसाज केलं आणि बॉल सेट हे आपलं कपिंग केलं. कपिंग केल्याच्या नंतर लपेट केली. आता मला पूर्णपणे आराम पडतो. मी सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही दवाखान्यामध्ये न जाताना पैसे खर्च करून आणि त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट होणार आहे, त्यापेक्षा तुम्ही अं, काही आपलं हे?
निसर्गोपचार केंद्र.
हा, निसर्गोपचार केंद्र हे सलगर सरांच्या तिथे तुम्ही अवश्य भेट द्या. तुम्हाला पूर्ण अं, फरक पडेल ह्याची मी गॅरंटी देतो, कारण मला दहा दिवसामध्ये पूर्ण आता फरक पडला. आजचा माझा दहावा दिवस आहे.
दहा दिवसामध्ये किती टक्के आराम पडला असं वाटतंय?
दहा दिवसामध्ये मला शंभर टक्के आराम पडला.
अरे वा, छान. बरं, इतरांना तुम्ही सल्ला काय द्याल?
मी इतरांना सल्ला देईन की तुम्ही दवाखान्यात जाण्यापेक्षा, ऑपरेशन हे बाकी भानगडी करण्यापेक्षा तुम्ही इथं येऊन शनी, सरांच्या इथं येऊन शनी तुमचा उपचार करू शकता आणि याचे साईड इफेक्ट काही नाही.
ओके. तुमचा खर्च जास्त झाला असं वाटतंय का दवाखान्यापेक्षा खर्च कमी झाला असं वाटतं?
दवाखान्यात माझा खर्च दवाखान्या दवाखान्यापेक्षा कमी झाला.
ओके, म्हणजे कमी खर्चामध्ये उपाय झाला.
उपचार चांगला.
बरं, औषधं काय तुम्हाला दिली का?
औषधं मला फक्त पहिल्या दिवशी माझा कोट्या साफ व्हायसाठी त्यांनी पाच दिवसात दिलेली औषधं, पाच दिवसाच्या गोळ्या मी पहिल्या दिवशी दोन गोळ्या घेतल्या आणि त्याच्यानंतर एक एकच गोळी घेऊन शनी माझा कोटा साफ झाला. आणि
म्हणजे एरंडभ्रष्टाची गोळी दिली तुम्हाला.
हा, ते गोळी घेऊन शनी माझा कोट्या साफ झाला, उष्णता कमी झाली आणि तुमचं वाताचं प्रमाण कमी झालं त्या कोट्या साफ झाल्यापासून.
ओके. बरं, जेवणामध्ये काय फरक पडला?
जेवण वाढलं माझं आता.
जेवण वाढले. ओके, छान.
हा, जेवण वाढलं.
बरं, योगासनं जी दिली ती योगासनं चालू केलीत?
हो, केली की उपचार चालू केला की योगासनं सुद्धा मी चालू केली.
बरं, त्याने चांगला फरक पडला.
हा, त्याने आता इथनं पुढे योगा करूनच काय कामाला सुरुवात करणार मी.
ओके, ठीक आहे. इथून पुढे एकदम टणटणीत राहाल, काय काळजी नाही आहे. तुम्ही इथं श्री ओम निसर्गोपचार केंद्रामध्ये आला, भेट दिली, उपचार करून घेतला आणि तुमच्या आजारातून तुम्ही पूर्णपणे मुक्त झाला, त्याबद्दल श्री ओम निसर्गोपचार केंद्र सातारासुद्धा आपले सहर्ष आभार मानत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.